अंजनी गावातील शक्तीपीठ विरोधी संघर्ष समितीने आयोजित केलेल्या ग्रामसभेची माहिती दिली आहे. ही ग्रामसभा शक्तीपीठाला विरोध करण्यासाठी झाली आणि त्यात अनेक नागरिकांनी सहभाग घेतला, अशी माहिती त्यात आहे. या मजकुराचे सार खालीलप्रमाणे आहे. अंजनी गावात शक्तीपीठाविरोधात ग्रामसभा. ग्रामसभेचे आयोजन. सांगली जिल्ह्यातील अंजनी गावात शक्तीपीठ विरोधी संघर्ष समितीने सरपंच प्रमोद शिंत्रे आणि ग्रामविकास अधिकारी बाळकृष्ण वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामसभेचे आयोजन केले होते. सहभाग आणि उद्देश. शक्तीपीठाला विरोध करण्यासाठी आयोजित केलेल्या या ग्रामसभेत सुमारे 157 नागरिक उपस्थित होते. त्यांनी अंजनी गावातील एक इंचही जमीन मोजू न देण्याचा ठराव एकमताने मंजूर केला. ठळक मुद्दे. ग्रामसभेत अनेक मान्यवरांनी शक्तीपीठाच्या दुष्परिणामांवर सखोल मार्गदर्शन केले. दत्तात्रय पाटील यांनी महामार्गाचे फायदे कमी आणि तोटे जास्त असल्याचे सांगितले. त्यांनी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मोबदल्याबाबत असलेल्या गैरसमजांबद्दल मार्गदर्शन केले. त्यांनी स्पष्ट केले की चालू बाजारभाव म्हणजे रेडी रेकनर दर असतो आणि तो दर खूप कमी आहे. पाटील यांनी सरकारवर शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप केला आणि निवडणुकीतील आश्वासने पूर्ण न केल्याबद्दल टीका केली. उपस्थित मान्यवर. या ग्रामसभेला सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, तलाठी, कृषी अधिकारी, पोलीस पाटील तसेच शक्तीपीठ अंजनी गावातील नागरिकांचा शक्तीपीठाला असलेला तीव्र विरोध स्पष्ट करतो.
अंजनी गावच्या या अचानक आयोजित केलेल्या
तुम्ही सुरुवात करा.
अध्यक्ष, अंजनी गावचे लोकनियुक्त सरपंच प्रमोद भाऊ अण्णासाहेब यांनी आमच्या शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन तातडीनं ही ग्रामसभा बोलवली, त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचा आभार मानतो. आज जर का इथं बघितलं तर आमचं शक्तीपीठ बाधित शेतकरी बरोबर कमी आहे, तर त्याच्या दुप्पट संख्या आम्हाला पाठबळ देणाऱ्या लोकांची आहे. तुम्हाला खरोखर सांगतो, शक्तीपीठ कुणी सुद्धा मागितलेलं नाही, कुणाची मागणी नाही, पण सत्ता जर का एका मुठीने हातात आली तर काय होतं त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. कारण तुम्ही ज्या माणसाला 105 आमदार सुद्धा बाहेर काढलं होतं की ह्या बाळ गुन्हाचं होतं म्हणून त्याला बाहेर बसवलं होतं आणि ती तिथं बाहेर जायला बसलो, त्यावेळेला ती म्हणलं की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आणि निवृत्ती महाराजांनी सुद्धा सांगितलं होतं, ये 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 आणि बस आमच्या बोकांडीवर. आणि खरोखर आज ती बोकांडीवर आपल्या बसले आणि त्याला पाशवी राक्षसी बहुमत आहे. आता ती बहुमत देताना मिळवताना लाडक्या बहिणीनो, तुमचं खूप मोठं योगदान आहे, कारण तुम्ही नवऱ्या सुद्धा ऐकलं नाही सा.
का सांगतो तुम्हाला, तिने अगोदरच्या सरकारनं 1500 रुपयाचं गाजर दाखवलं होतं आणि तुम्हाला त्यांनी म्हणून 2000चं गाजर दाखवलं, 21 रुपयाचं गाजर दाखवलं. बोलल्या भाऊ बिचाऱ्या वर्षातनं कसं आहे, एक लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणी आहेत या, आणि वर्षातनं दोन वेळा बहिणी भावांना सण असतो, एक येणार रक्षाबंधन आणि दुसरं दिवाळी. त्यावेळेला पण भाऊ काय वेळेला येतोय, सुद्धा घेतोय नाही येतोय, पण जरी कौतुकानं आला तर 150 रुपये लुगडं टाकतोय, नसेल तर 500 रुपये टाकतोय जास्तीत जास्त. पण ही भाऊ एक सोडून तिघं नाही आणि महिन्याच्या महिन्याला 1500 देतो. काय म्हणजे नवऱ्याला ऐकायची गरज नाही. पण आज तुमचा भाऊ तुमच्या दाजीशी जमवायला लागलाय, तो पहिल्यांदा दाजींच्या मुलग्यावर बसलाय. बरं आता दाजींच्या पण चूक आहे बरं का, ही सुद्धा बोललो, ही बोललं काय म्हणलं, ह्यानी सांगितलं तुमचा उतारा करतो कोरा कोरा कोरा. आता ही कोरा ही अडाणी नाही, ह्यात त्यांनी हिने सुद्धा आपल्या संघ राहून त्याची मेजॉरिटी दिली आहे.
रंगच काढून घेतल्यावर काय पोरा.
पण त्याने एक मात्र शब्द पाळला, खरोखर कोरा कोरा म्हणला नाही. तुमचा उतारा जरी त्याला कोरा करायला नाही झाला तर आमच्या शेतकऱ्यापैकी 7,500 त्यानं कोराच करून टाकली. काहीही राहत नाही असं 7,434 शेतकरी आहेत की जे पूर्णपणे भूमिहीन होत आहे. नाही म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य काय आहे, आता नको ते आपण आपल्या अंगावर घेत नाही आणि ही जिची मागणी नाही ती आपल्या लोकांनी या माणसानं घातली. आता ही आमच्या लक्ष्मीच्या अंगावर चालले, लक्ष्मीच्या अंगावर चाललेली या ध्यानात ठेवा. घरात तुमच्या घरात अवदस कधी येते? अवदस एक तर त्या लक्ष्मीला काढायसाठी तरी येते, नसेल तर ती अवदस आल्यावर लक्ष्मी निघून जाते. एक छोटस फक्त एक छोटस उदाहरण सांगतो तुम्हाला. एक शेतकरी होता, त्याला 4 मुले होती, सुखी कुटुंब होतं गड्या. सुखी कुटुंब होतं, 4 पोरं 4 सुना, म्हाताऱ्याचा लाड करायची, सगळ्यात अगोदर त्याला जेवायला घालायची, अगदी व्यवस्थित चालू होतं. आणि त्याला पडलं सपन, सपन पडलं, त्या सपनात लक्ष्मीसारखी दिसते पण लक्ष्मी नव्हतं. म्हणलं तू आहेस कोण? म्हणजे मी आज तुझ्यावर प्रसन्न झाले, मी आहे अवदसा म्हणून. ए बाय म्हणलं तू पहिल्यांदा माझ्या घरात जा म्हणून. तुझं कसं आहे म्हणजे मी एकदा तुझ्या घरात लक्ष्मी बाहेर गेल्याशिवाय मी तुझ्या घरात, पण ह्यासाठी मला काय करायला लागलं? माझी एकच अट आहे म्हणजे तू कोणाला काय सांगायचं नाही, उद्या तुझी परीक्षा घेणार आणि त्या परीक्षेत पास झाला तरच मी निघून जाणार. आता 4 सुना होत्या, तिनं फक्त ही गोष्ट तुला कुठल्या लेकाला किंवा सुनाला सांगायची नाही. शिव विचार दिवसभर विचार करतोय, काय होते माझ्या घरात, काय करतोय, काय परीक्षा होत्या. संध्याकाळी एकत्र कुटुंब, 4 बायका 4 सुना पोरं बाळ असं मोठं बघून कालवणात शिजायचं, कालवण शिजायला लागलं.
थोरली सून कालवण करायचा अधिकार दिला होता आणि त्या सुनेनं आपल्या त्या कालवणात लागते तेवढं मीठ टाकलं. ती आपल्या तिच्या कामाला गेली. ती कामाला गेली, त्या अवदसाच्या बाकीच्या सुनेच्या शिरली होती. थोड्या वेळात दुसरी सून आली, कालवण शिकायला बघितलं, तिला ती लागते तेवढं मीठ टाकलं. त्या 10-15 मिनिटं गेलं, कालवण उकळी मारायला लागले. तिसरी आली, कालवणात मीठ टाकले का नाही म्हणून तिने पण मीठ घेतलं आणि टाकलं. त्या सगळं झालं, कालवण शिज झालं. चौथीने विचार केला, कालवणात मीठ टाकले नाही कोणा स्वामी. तिने पण आपल्या त्या कालवण लागले तेवढं मीठ टाकलं. मीठ टाकलं, कालवण शिजलं. कालवण शिजलं आणि म्हातारा म्हणून सासरे पहिले त्याला जेवायला घालायला सवय होती. सासरा आणि जेवायला बसलं. जेवायला बसलं, पहिला घास घेतला, कालवण घातला, तोंडात घातला आणि त्यानं जरा बघितलं, त्यानं लगेच ओळखलं अवदेशाचा कारभार आहे. कालवण खाल्लं, पोळीवर त्याने जादा घेतलं, सगळं कालवण खाल्लं, तो उठून गेला. पुन्हा दुसरं दोघं भाऊ आलं, ती जेवायला बसलं. जेवायला बसलं, पहिला घास तोंडात घातल्या घातल्या त्यांच्या लक्षात आलं. दोघांनी एकामेकाकडे बघितलं. थोरल्याने विचारलं, दादा जेवलं का? जेवले म्हणते. त्यानं बनवलं, दोघांनी ते खाल्लं. पुन्हा दुसरं दोघं भाऊ आलं. दुसरं दोघं भाऊ आलं, त्याच्या लक्षात आलं खरा ढोक कालवण आहे. ती म्हणजे दादा नाही, दादा पण जेवलं, ती पण जेवलं. तिने ते कालवण खाल्लं आणि ज्या वेळेला बायका जेवायला बसल्या, बायका जेवायला बसल्या ज्या वेळेला, त्यावेळेला तिने जी कालवण खाल्लं त्यावेळेला त्याच्या लक्षात आलं की काय झाले, अगं म्या पण टाकले, म्या पण टाकले, म्या पण टाकले. पण अख्खड जेवताना एका सुद्धा तोंडात आवाज आला नाही की कालवणात मीठ जादा झालं नाही म्हणून, मीठ जादा झाले म्हणून. अहो अवदशीला सांगायची गरज पडली नाही, बिन सांगता निघून गेली. ध्यानात ठेवा, मला सांगायची गोष्टी म्हणजे नाही की ही एक अवदसा आपल्यावर चालल्या आणि आपल्या लक्ष्मीला घेऊन चालल्या. कुठल्या पण माणसात राजकारण असू दे किंवा तुम्ही असू दे, एक पडता काळ असतो, एक चढता काळ असतो. प्रत्येक जण त्या काळात गेलेला असतो. सर्च करून बघा आणि त्याचा दर मिनिटाला 14 लाख 14 लाख 14 लाख मिळालं. आणि आता ही रस्ता करायसाठी सुद्धा त्यांनी 83-86 हजार कोटीपैकी 20,000 पहिल्याच मंजूर करून घेतले आणि त्यातलाच 7 कोटी 12 कोटी 6 कोटी 12 कोटी हे प्रत्येक जिल्हा म्हणजे प्रांत साहेबांकडे भरले, तर ती त्यांच्या मार्फत मोजणीची प्रक्रिया चालू आहे. अजून कोणाला काही शंका असली तरी विचारा, कारण कसं गेले एक वर्षभर झालं आम्ही लढतोय आणि गेल्या 27 तारखेपासून तर आम्ही घरातून बाहेरच आहे. फक्त आमच्याच गावातली नव्हे तर पाच तिसंगीपासून घाटनांद्रे तिसंगीपासून ते करमाळा कोल्हापूरपर्यंत आम्ही जाऊन त्यांची मोजणी थांबवल्या. आणि बघा, शासनाचं काम तर बघा पहिल्यापासून म्हणते शासनाचं काम आणि शासनाचं काम आणि 6 महिने थांब.
काही दिवसांनी तुम्हाला टार्गेट करणार आहे.
पण अजून असं झालं, 29 तारखेला नोटीस दिली, 28 तारखेला मोज आहे. म्हणजे किती अजून फास्ट आहे बघा.
जी मेन आहेत त्यांना टार्गेट करणार आहे भविष्यात.
ते मराठीत एक म्हण आहे, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. तसं इथं असं झालंय, शेतकरी मागतो एक डोळा आणि देवा भाऊ घालतोय तोंडात गोळा. काय म्हणजे तुम्ही चिटिंग करून, खरोखर चिटिंग करून तो आलेला माणूस आहे तिथं. काय सांगितलं तुम्हाला? कर्जमाफी देतो. अरे आम्ही एक डोळा मागतोय, कर्जमाफी आमची खरी ती राहिली बाजूला. ही एक शक्तीपीठाचा बोळा तुमच्या तोंडात बोमायला तोंडात ठेवायचा, बाहेर काढायचा, कसा चगळत बसायची सगळ्यांनी मिळून ठरवू.
आमच्याकडे पण याला. तुम्ही गाडी येणार आहे काय?
पण काय शेतकरी अजूनही संभ्रमात आहे की ह्यात लय पैसे मिळणार आहे, त्या शिरढोणला एवढे पैसे मिळाले, त्या कुचेला एवढे पैसे मिळाले. भावानो लक्षात घ्या, तिथला रेडी दर जादा आहे, गुंठ्याला 4 लाख रुपये याप्रमाणे तिथं पैसे दिले. हे आमच्या भावांनी पण वाटतंय की गुंठ्याला 4 लाख म्हणजे 1 कोटी 60 लाख रुपये एकराला येतील. अहो प्रोजेक्ट 86,000 कोटीचा, जमीन जाते 27,500 एकर, आणि तुम्हाला जर का 4-4 कोटी द्यायला लागलं तरी पैसे झाले 114 कोटी तुम्हाला द्यायला. मग रस्ता काय ते दाखवायला का वरती करायला लागले तुम्हाला बोलायसाठी?
रस्ता रस्ता होता पहिला आणि थोडं बाकीचं घ्यायला लागलो म्हणून ते.
हा, अहो आम्ही काय म्हणतो तोच करायला. आता मगाशी कोणतरी मास्तर बोलले की चार, संजय पाटील बोलले 4 पदरी, 6 पदरी करा, 8 पदरी करा. मग तिथे गेले तिथे जादा पैसे लागतात हो. इथं कसं आहे, तुमचा हे ग्रीन फील्ड आहे आणि ग्रीन हे जातो तुम्हाला कसं आहे?
हो दत्ताभाऊ, आता तिथे पदर वाढवायला पैसे द्यायला लागत नाहीत, फक्त बांधकामाला पैसे खर्च होणार आहे, पैसा होणार नाही खर्च.
हा, ती गरज नाही.
पैशाचा विषयच काढू नका.
सांगली पूर्व आहे.
श्वास
तिथं अजून काही लोकांना पैसे.
गिरीला गोवा काढून
आणि हा तुम्हाला असं वाटतं बरं का, काय लोकांनी असं वाटलं माझं घर चाललंय, मला पैशाची ह्या बाबा आता चढता काळ आणि चढत्या काळातला पहिला प्रोजेक्ट आहे आणि शक्तीपीठाचा आपल्यावर टाकलाय. ह्यो जर का हाणून पडला तर हे राजकारण संपते त्यांना ठेवा. आपलं राजकारणाचा विषय नाही, परंतु आपल्या डोक्यात त्यानंच घातलं हे. यासाठी आम्हाला तुमच्या सर्वांची इथून पुढे सुद्धा म्हणजे खूप गरज आहे. वेळोवेळी आम्ही तुम्हाला हाक देणार आहे, त्यावेळेला तुम्ही सुद्धा यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, मगाशी संगीतावांनी सांगितली की याचा फायदा तोटा जरा काय आहे सांगा. रस्ता जाताना ध्यानात ठेवा, पाहिजे तेवढं तुम्ही धरले तेवढं पैसे सरकार देत नाही, पण ज्याचा गेलाय त्याला किमान 4-2 लाख रुपये तरी एका पाठीमागे मिळतील. पण ज्याचा नाही गेला त्याचा हात कुत्रं खाणार नाही. ध्यानात ठेवा. समृद्धी महामार्गात जर गेलेलं बघितलं तुम्ही तर 5-5, 6-6 इंचाच्या पाईपलाईन गेले. कुठल्याही महामार्गाला गेलेली पाईपलाईन तोडून टाकते. आतापासून 10-10, 5-5 लाख रुपये, 20 लाख रुपये भरून लोकांनी गव्हाणकरीची सवय पाईपलाईन केली, एकही पाईपलाईनला पाणी इथून पुढे जाणार नाही. त्यामुळे तोटा जरी आम्हा शेतकऱ्यांचा असला तरी आमच्या बरोबर जी बाधित नाही त्यांनी आम्हाला खरोखर ही साथ देण्याची गरज आहे. बस तुम्ही सर्वजण खरोखर आमच्या विनंतीला मान देऊन एवढ्या प्रचंड संख्येने जमला.
आणखी एक मुद्दा म्हणजे कसा आहे, आता यानंतरची शासनाची पहिली स्टेप असणार आहे, पहिल्यांदा तुम्हाला रोखणार, ती रोखणार, एक 2-3 वेळा रोखणार, नंतर तुमच्यातला मेन मेन कोण आहे त्यांच्यावर गुन्हे घालणार. ज्यावेळेला एखाद्या मेन माणसावर गुन्हे घालतात त्यावेळेला त्या बाधित शेतकऱ्यांनी तिथं पूर्णपणे ठामपणे राहायचं आहे संघ त्यांच्या.
बरोबर
हा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घ्या.
बरोबर. बघा, आता कालच आम्ही मोजणी कॅन्सल झाली म्हणून प्रत्येक गावातील चार चार लोक तहसीलदारांजवळ गेलो होतो आणि तहसीलदारांनी सांगताना आता त्यांनी काय कसं असं म्हणजे नाव घेतलं नाही, पण ते ही कुठला पण महामार्ग होताना विरोध असतो, फडणवीसांना काय माहित नाही काय, त्याचा जर ड्रीम प्रोजेक्ट असला तरी सगळ्यांचा विरोध आहे त्याला माहित आहे, पण त्यातनं त्याला रस्ता काय पण पूर्ण करायचा आहे म्हणून त्याला साथ देते कोण देते, त्यांच्याच पक्षाचे लोक, शासनाचे अधिकारी. कारण ह्याच्यावर त्यांचं प्रॉब्लेम, ह्यांना सुद्धा गावातले चार लोकांच्या मदतीने भागून त्यांना पण पाठ उठून घ्यायचे, त्यांना आपण नाव ठेवायचं नाही, ते त्यांचं काम करतील, आपण आपलं काम करायचं आहे.
ते त्यांचं काम करते, ते त्यांचं काम करते, ते त्यांचं काम करते, त्यांना काय
काल तहसीलदार साहेबांनी सांगितलं की कुठल्याही महामार्गाला विरोध होत असतोय आणि 3 टप्प्यात तिची मोजणी होत असते. एक असते महिना दीड महिना प्रोसेस चालते. पहिल्यांदा जी तुमच्यापर्यंत गेले त्यातल्या काही लोकांनी संमती आहे, स्वखुशीने देते, त्यांची संमती घ्यायची, तो टप्पा त्यांचा पूर्ण झालाय. आता याच्यानंतर त्यांचं शासनाचं प्रतिनिधी येणार, मला वाटतं संवाद आहे कंपनीचं आणि या MRDCचं संवाद घेणार, ती तुम्हाला समजून सांगणार, त्यातनं तुम्ही अजून किती तयार होते बघणार. आणि शेवटीचा एक मुद्दा त्यांचा आहे सक्तीचं भूसंपादन. अण्णासाहेब बरोबर आहे का? आणि खऱ्या लढाईची आपल्याला गरज आहे, ज्यावेळेला सक्तीचं भूसंपादन होईल त्यावेळेला जी पुढे माकडासारखी बोलते त्यांना अगोदर उचलून येणार आहे त्यांना ठेवा. आणि पुन्हा संपूर्ण खिंड लढवायची जबाबदारी या बाकी शेतकऱ्यांची आणि त्यांना सहकार्य देणारे तुम्ही म्हणजे संबंध गावकऱ्याची आहे आणि ती सगळ्यांनी फक्त पार पाडायची.
नाही. एकावर गुन्हा दाखल झाला म्हणून दुसऱ्याने लगेच बसायचं नाही.
अहो आपण खून करा, आता अशी किती माणसं आहे ती खून करून घेऊन निवांत गेली ती 14 वर्षाची जन्मठेप जरी झाली तरी दिवस आणि रात्र ती 7 वर्षात जन्मठेप संपत असते. मग आपण काय गुन्हा तर करत नाही हो, पण त्यांना गुन्हा वाटतो. तिने आता जी तूर्त कायदा प्रेरित केलाय शासनाच्या विरुद्ध बोलला तर ते सुद्धा गुन्हा धरला जाणार आहे. फक्त त्याला अजून प्रोसिडिंगमध्ये यायला 2-4 महिने जाणार आहे, तोपर्यंत शेतीपर्यंत काम काय होईल काय नाही चालणार आहे. अजून कोणाला काय शंका आहे सांगा.
शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून हा गुन्हा आहे पहिल्यापासून.
हा, शासकीय कामाला ऍक्च्युली ही शासकीय काम नव्हं. नितीन गडकरी साहेबांनी सुद्धा खाजगीत बोलताना सांगितले, ऍक्च्युली एवढा रस्ता जर का आमच्या ह्याकडे दिला असता तर 35,000 कोटीला आम्ही पूर्ण केला असता, परंतु ही 334
हा पण नाही
86,000 कोटी. आणि पैसे नाही तर त्यांच्यात तुम्हाला खरोखर सांगतो, 83,000 लाख कोटी रुपये महाराष्ट्रावर कर्ज आहे आणि त्याचं व्याज एक मिनिटाला 14 लाख रुपये दररोज वाढतंय. आता महाराष्ट्र सरकारचं लय बरं चाललं नाही, ऍक्च्युली बरं चाललंय सांगायला ठीक आहे, पण बरं चाललंय दाखवायसाठी खर्च करायला लागतोय. 83.